नमस्कार पशुपालक मित्रांनो, आज 6 एप्रिल 2025 रोजी आपल्या साईबाबा डेअरी फार्ममार्फत 9 ते 10 गायी विक्रीसाठी फार्मिंगवर आलेल्या आहे. ज्या पशुपालक मित्रांना या 9 ते 10 गाया खरेदी करायच्या आहे, तर त्या पशुपालक मित्रांनी निश्चिंतपणे दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. पशुपालक मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बाजाराची उलाढाल या चॅनलला अपलोड करणार आहोत. पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर गाई खरेदी करायची असेल तर त्यासाठी तुम्ही निश्चिंतपणे दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि सोबत तुम्ही आपल्या दुसऱ्या चॅनलला म्हणजे बाजाराची उलाढाल या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे, तसेच सोबत तुम्ही आपल्या साईबाबा डेअरी फार्म या पेजला पण फॉलो करून घ्या. तो पेज फेसबुकला आहे, म्हणजे तुम्हाला कंटिन्यू माहिती देण्याचा प्रयत्न केला जाईल. तर बघा पशुपालक मित्रांनो, या 25 लिटरच्या, 20 प्लसच्या आणि 30 प्लसच्या 9 ते 10 गाया विक्रीसाठी साईबाबा डेअरी फार्म मार्फत आलेले आहे. ज्या पशुपालक मित्रांना आपला डेअरी फार्म सेट करायचा आहे तर त्या पशुपालकांनी निश्चितपणे कॉल करायचा आहे आणि तुम्ही कॉल केल्यानंतर संपूर्णपणे या गायांची माहिती विचारून घेऊ शकता. आणि जो व्यवहार होईल हा समोरासमोर होईल, कोणत्याही प्रकारे ऑनलाईन व्यवहार केला जाणार नाही, याची सर्व शेतकरी मित्रांनी आणि पशुपालक मित्रांनी नोंद घ्यावी. पशुपालक मित्रांनो, या गायी खरेदी केल्यानंतर तुम्हाला मार्केटच्या नियमाप्रमाणे सडमुखे, अंगपडी, दुधाची गॅरंटी मिळेल, फॉरेन बॉडीची गॅरंटी मिळेल, सोबत तुम्हाला मार्केटचा दाखला तयार करून देण्यात येईल. तसेच तुम्ही खूप लांबून आले असाल तर तुम्हाला इथं राहण्यासाठी तुमची सोय केली जाईल, तसेच ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल, जेवणाची आणि राहण्याची सोय उपलब्ध करून दिली जाईल. तर पशुपालक मित्रांनो, आपण चेकने पेमेंट स्वीकारतो, तसेच फोनपे, गुगल पे, पेटीएम, ऑनलाईन कुठलेही पेमेंट असो आपण ती स्वीकृत पद्धतीने स्वीकार करतो. तर बघा पशुपालक मित्रांनो, एक गाय वेलेली आहे आणि ही गाय, या गाय खाली एक खोंड आहे. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही कॉल करा आणि अर्जंट या गाय खरेदी करण्यासाठी तुम्ही दिलेल्या स्क्रीनवर नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर बघा पशुपालक मित्रांनो, ही सुद्धा गाय जवळजवळ कालच वेलेली आहे.